हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नटून थटून आम्ही चाललो आहेत कुठल्या तरी स्पेशल जागी आणि आमचे सगळे मेंबर, अरे बाबा अट जिमी आणि आमचे सगळे मेंबर आणि आमच्या गाड्या आणि हे आमचे सगळे मेंबर आता निघते सगळे. मी निघणार मस्तपैकी. वेद, वेद कुठे आमचा वेद? डॉन वेद, ती वेदू, ही बघा वेदू कशी हसते बघा. ते दात किटके दात दाखवते नाही ना. मग हे बघा सगळे मेंबर आमचे आणि मस्तपैकी जाऊ आपण लॉंग ड्राईव्हला. आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये एका दर्शन घेण्यासाठी आणि खूप खूप फिरायचं आहे आपल्याला, तर फिरू आपण मस्तपैकी. हे बघा आमच्या नवीन पूर्वा वहिनी. वहिनी कशात तुम्ही?
मस्त.
एकदम मस्त आहेत. आमच्या कोकणातल्या वहिनी आहेत.
नाही नाही नाही.
अ! तू ऑफिसला आलास काय? येईन बिन करून येईन का गेलीस? ऑफिसला चाललाय तिथून ऑफिसला जाणार आहे. चालले का तुम्ही? ऐ चला चला, राईड चालू झाली आपली आता. मित्रांनो बघा आता आम्ही जाऊ गाडी घेऊन मस्त की Malshej ghat आतून. माळशेज का माळशेज?
माळशेज.
माळशेज, हा बरोबर माळशेज आहे. कुठं थांबतात वाटतं. ही आमचीच एक गाडी आहे. भूक लागली वाटतं त्यांना. काय रे, काय थांबले का तुम्ही?
विश्रांतीला.
लॉंग राईडला चाललेत, लगेच थांबले. काय चालत कुठे तुम्ही पब्लिक?
आम्ही चाललोय शनी शिंगणापूरला.
काय shani shinganapur?
शिर्डीला.
हा बघ का बरोबर बोलतोय तू. काय शनी
मग तिथून पण सर शनी शिंगणापूरला जायचं ना.
हा बरोबर माहिती आहे रे.
हा आता आता आम्ही जाणार दुसरी गाडीमध्ये बसणार.
आई दुसरी. तर आमच्या गाडीत एक माणूस ऍड झालाय बघा, वेद. वेदची माणसं सगळी इकडे आहेत ना रे वेद. कोण कोण माणसं आहेत तुझ्या इथं? कोण कोण आहे सांग? कोण कोण आहे?
अरे फक्त
हा, अजून तू हा काय तुझी माणसं आहेत का सगळी?
कोकणात अर्धा. हम्म.
आणि ती आजी, आजी नाही का तुझा माणूस?
हा हा हा
आजी नाही माणूस तुझा?
हा.
हम्म. मस्तपैकी चाललो आहोत आम्ही एन्जॉय करत Malshej ghat आचा व्ह्यू. पावसाळ्यात खूप अजून भारी वाटतो ना रे. पावसाळ्यात आलाय का तू? नाही, हा ना आला, पण पावसाळ्यात व्ह्यू मस्त असतो असे काका बोलतात आमचे. तर कधी टाइम भेटला तर पावसाळ्यात पण यायचं, याऊ येऊ.
ट्रेकिंग करतात
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ काय बघ उभा राहायला मस्तपैकी.
खाली काय तसा जवळ जवळ.
हे बघ घाटात आलो आपण आता मस्तपैकी.
यो ब्रो,
सांग घाटात आलोय सांग.
आपण आता घालवत आलोय.
कुठल्या घाटात? नाव सांग घाटाचं.
Malshej ghat बोल.
काय
Malshej ghat.
महेश घाटावर आता आपण आलोय.
हे माकडं बघा, माकडं बघा, ते बघा माकडं,
ते बघा माकड काहीतरी खातायत ते माकड.
माकडं रे माकडं.
हे मंदिर बघ.
मंदिर कुठे? हा, इथे मंदिर आहे. हे बघा, बसा बिसायला मस्त की पद्धतशीर शिव मंदिर आहे का? हर हर महादेव बोल रे, हर हर महादेव बोल.
हर हर महादेव,
हा मस्त,
आवाज नाही बरोबर तुझा, जोरात.
हर हर महादेव.
हा, आता काहीतरी वाटलं.
हा एकदम मस्त.
इथे मस्त स्पॉट आहे बघ पुढे. आता बोगदा येईल.
बघता येईल का?
बोगद्यातून हे काय बोगदा.
हा बोगदा, टनल टनल.
टनल.
इंग्लिश मिडियम आहेस ना रे तू, म्हणून टनल बोलतोस.
अरे बाबा,
अंधारातून उजेडात चाललो आता.
या बाजूला एक भारी पॉइंट आहे.
काय
असं मस्त उभं राहायला जागा केलेली आहे.
आपण तर फर्स्ट टाइमच आलो Malshej घाटात. आणि गाडी बघ, जिथं जातात तिथं जिथं जातात तिथं थांबतात ते बघ. तर मित्रांनो आता आम्ही आहोत Malshej घाटामध्ये.
घाटामध्ये. हॅलो,
हॅलो दीदी आमची. आणि आता आम्ही जाऊ मस्त की मस्त की व्ह्यू पॉईंट आहे. या पॉईंटचं नाव असं काहीतरी असेल, काय
मला ह्या पॉइंटचं नाव नाही माहित. टायगर पॉइंट असं आपण देऊयात.
टायगर? नाही नाही,
सुसाईड पॉइंट.
सुसाईड पॉईंट काय नाही. तर व्ह्यू मस्त आहे बघा, माझ्या मागं व्ह्यू बघा बाबू, अरे आहे ना बघा व्ह्यू बघा माझ्या मागं. बापो एक नंबर, एक नंबर. हे बघा आमचे मेंबर, हे बघा कसे बसलेत.
काय पण आजी.
एक व्ह्यू देतो तुम्हाला मस्त की सगळ्यांचा.
साईड मधून जाणार नाही का?
हे बघा आमची माणसं. तर मित्रांनो मस्त घुमतोय घुमतोय काय आमचा हिंदी बोलणारा माणूस तिथे, आता दाखवली असते त्याची हिंदी. हे अरे हा मस्त पॉइंट आहे, तो तो मस्त पॉइंट आहे, तो का तो तिथं सगळ्यांचे फोटो काढायचे आहेत काय?
अगं आई,
नको ग त्याला बाई.
निस्ती निस्ती ओरडते, निस्ती ओरडते, वेद वेद तर लांब आहे तिथं आहे, तो जाणार नाही खाली.
त्याला घे ना मागे पुढे.
व्ह्यू बघा माग. ह्या पॉइंटचं नाव दगड पॉइंट. दगड, हे दगड पॉइंट. हा बघ दगड, इथं दगड आहे ना,
हेमा मालिनी हे बोल.
दगड पॉइंट. माहित नाही मला काय नाव आहे, पण चांगलं आहे, व्ह्यू चांगला आहे इथून.
बाबू आलाय. हे जवळ आलाय तो, पळून येईल काय हातातून?
काय नाही करणार आहे ते वे.
अगो मी धरला आमच्या माणसांना, आमच्या माणसांना.
नाही अरे
चॉकलेट खातोय तो पण, पल्स आंबट चॉकलेट खातोय तो. हे बसा लवकर गाडीत.
कुठे गेले?
ए काय ना ना हातात काय नका ठेवू. हा इथं पण एक आलाय. हे अजून एक मागून आलाय, बसा. तर अशा प्रकारे आम्ही चालू आहेत मित्रांनो आणि आमचे स्टॉप सांगतो तुम्हाला काय काय ते. आम्ही जाणार आधी त्र्यंबकेश्वर, त्याच्यानंतर शिर्डी साईबाबा आणि त्याच्यानंतर जाणार आम्ही, नाही सॉरी सॉरी पहिले आम्ही shani shinganapur, त्याच्यानंतर शिर्डी, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर. हम्म, बरोबर आहे. हाय गाडी उघडत नाही थांबा. तर मित्रांनो आम्ही स्टॉप घेतलाय. अरे काय वाटलंय, एक स्टॉप घेतला आम्ही मिसळ हाऊस, मिसळ हाऊस मध्ये. आणि इथं बसले आमचे सगळे मेंबर असतं की मिसळ खाण्यासाठी. हे बघा मिसळ मिसळ. अरे व्हिडिओ काढतोय मी ताई.
ओ my God.
तर मित्रांनो आम्ही नाश्ता करून झालाय आमचं. आम्ही मिसळ पाव मिसळ पाव खाल्ले आहे, जी आम्हाला राणी दिदीने सजेस्ट केली ती आणि ती आम्हाला काय आवडलेली नाहीये.
येस. ए शाण्या, पोट भरून खाल्लं.
नाही आवडले आवडले. आणि आमची एक मेंबर जरा मिसळ पाव खाल्लाय, काय खाल्ला का तिने? ती उठली, झोपली होती ना. मी तुला जा- मी झो- दाखवणार होतो तुला झोपेत. तर आता आम्ही चाललोय अशा प्रकारे श- शनी शिंगणापूरला. आता रोडने या मस्तपैकी जाऊ आता. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलोय शनी शिंगणापूरला.
खूप मोठं स्ट्रगल करून करून करून.
खूप मोठं स्ट्रगल केलंय येण्यासाठी, खूप मेहनत, खूप लॉंग रूट. मी फायनली पोहोचलो. अरे शेट, आमचे आमचे शेट बघा. बाई काय झोपला का तू गाडीमध्ये?
हा झोपले.
झोपला ना? तर मित्रांनो आता एंट्री करतोय. आलोय आम्ही आता शनी शिंगणापूरला आणि हा त्याचा एक एंट्री गेट आणि आमची पब्लिक. जाऊ मस्त की.
हे बघा. तर मित्रांनो, जाऊयात आता दर्शन घेण्यासाठी. पाय धुवून मस्तपैकी. हा, ऑटोमॅटिक पाय धुण्याची सिस्टीम. जाऊ मंदिरामध्ये आपण. हे सगळे मेंबर आहेत आपले मागे. आता इथून तेल विक्री केंद्र. हा हाच हाच एक मंत्र मला आठवत नव्हता, आता आठवला, नीलांजन. हे बघा एंट्री आपली तर जास्तच डेव्हलप झालं आता. मित्रांनो, दर्शन घेऊन झालंय आणि ते बघा तिथे शनी देवांची मूर्ती आणि इथे न- इथे अं, विहीर आहे तेलाची, पण आता जाऊन देत नाही. ते आधी ओपन होतं जेव्हा आम्ही आलतो, लहान होतो तेव्हा. आता पूर्ण नवीन केलंय, पूर्ण डेव्हलप झालाय. तर मित्रांनो, आमचं दर्शन घेऊन झालंय सगळ्यांचं. माझ्या मागे बघता आमचेच मेंबर आहेत आणि आता एक्झिट करतोय. आता जायचं आपल्याला शिर्डीला. हे बघा इथे पण मस्त असं मंदिर, व्ह्यू. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो shani shinganapur वरून आणि जाण्या शिर्डीला जाण्यासाठी आमच्या गाडीत मेंबर आणि अजून एक गाडी, त्या गाडीत एक मेंबर.
हा मम्मी, हितेशला फोन करून विचार, तुझ्या पर्स मध्ये फोन आहे बघ तुझा.
आम्ही चाललोय मस्तपैकी. आणि जरा जेवायचं बघायचं कुठे जेवायचं काय ते बघू, कुठे काय इच्छा आहे का माझी तर थोडीशी आहे, बाकीच्यांची कशी डिसाईड होईल तसं, नाहीतर डायरेक्ट शिर्डी
आम्हाला कोणाला भूक नाही, तुम्हाला कोणाला जेवायचंय का? असंच काहीतरी खायचं.
आपल्या गाडीत दोन मेंबर आहेत.
sai baba के दरबार में जाने का. तर मित्रांनो, आता आमची गाडी स्टॉप घेतलाय एक हॉटेलवर, Balaji family garden and restaurant. आणि ही एक आमची गाडी, ही एक आमची गाडी, ही आमची राणी दिदी.
आता मला भूक लागलेली नाही.
आणि तिने एक रस्ता चुकवला आमचा.
नाही नाही, मी बरोबर नेलेलं आहे.
आणि इथं झुला झुलवत असताना आमची दिदी, हे बघा कसली एन्जॉय चालू आहे पोरांचा आमच्या.
ए बापरे.
आमची वेदू, आमची राणी दिदी, आमचा वेद.
यो
आत- आता आम्ही इथे जेवायला थांबलोय, ते बघा सगळेजण.
ना मी घरी.
हम्म. पण जेवण झालं माझं, पण विषय झाला की मी व्हिडिओच नाही काढली जेवायची, काय काय होतं ते. एक थाळी मागवली होती, पंजाबी थाळी म्हणून. भूक एवढी लागली होती, टाइम समजलाच नाही. जेवण घेतलं, आता जाऊ शिर्डीला निघू. मित्रांनो, तुम्हाला आता नवीन काहीतरी दाखवतो. मी आता हॉटेलला जेवलो ना, त्या हॉटेलच्या समोर उसाचा रस आहे आणि आपल्या इथं मशीनने काढत नाही. इथं बघा काय विषय आहे. हा बघा, अं, ख- काय बोलतो, म- मैसुरी बैल, मैसुरी बैल आहे. मस्त विषय आहे ना.
गाडीत आम्हीच दोघं आहे, बाकी सगळे गाड झोपले.
हम्म. ए ते सांग ना, ते प- तू कशात कशात जाणार आहेस स्कायफोर्स मध्ये?
नमस्कार.
का, कारण का?
मला मला आर्मी मध्ये काम करायचे.
पण का?
की आता आपल्या इंडियाचे लोक कमी, सोल्जर कमी होत चाललेत. मी जाईल माझा मिसाईल घेऊन.
तुझा मिसाईल घेऊन जाशील?
पाठी कुठला पण पाकिस्तानचा दिसू दे, फक्त एक येऊ दे आपल्या ताब्यात, उडवतो.
तुला उडवशील का तू डायरेक्ट?
हा.
हम्म. ए आता आता कोणी अटॅक केलता आपल्यावर?
पाकिस्तानने.
पाकिस्तानने केलता.
हम्म.
मग त्याच्यानंतर इंडियाने केलता का अटॅक?
इन पहिले इंडियाने ना सगळ्यांना हरवलेला, नंतर नंतर त्यांनी नंतर इंडियाने पाकिस्तानची बाजू घेतली.
हम्म.
नंतर जेव्हा परत पाकिस्तानवाले दुसरी जागेवर शिफ्ट झाले ना, त्यांना त्यांचा गुस्सा आला आणि ते असं बोलत होते, मी तुमची पूर्ण जागा घेणार.
हम्म.
आणि मोदी मोदींनी एक प्लॅन लावलेला, ज्या प्लॅनने पाकिस्तानला उडवणार आहे, पण तो प्लॅन पण फेल गेला.
हा.
त्याच्यामुळून आता मला और कुठलं काम नाही, मी फक्त आता आर्मी मध्ये काम करेन.
ए प्लेन प्लॅन कुठं फेल गेला? उडवलं ना त्यांचे नाईन नाईन जे टेररिस्ट कॅम्प होते ना, ते उडवले इंडियन आर्मीने.
उडवले.
मग त्यांचं हे पण उडवलं, त्यांचे जे एअर कॅम्प.
जेव्हा मी पाकिस्तानच्या ताब्यात आहे ना, तर मी माझे सगळे बॉम्ब एका एका लिव्हरने ना, एका बटनने ना पूर्ण माझे पूर्ण मिसाईल रेडी होईल आणि नवीन मिसाईल लावणार नंतर परत.
हा. हा. नवीन नाव काय ठेवशील त्या मिसाईलचं?
ठेवेल मी खतरनाक मिसाईल.
खतरनाक मिसाईल ठेवशील. तर आलो मित्रांनो आम्ही शिर्डीमध्ये आणि एक किलोमीटर आहे साई मंदिर. तर मित्रांनो आता आलोय आम्ही शिर्डीला साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी आणि विषय खोल झालेला आहे, कारण फोन अलाव नाही आतमध्ये, तर व्हिडिओ काढू शकत नाही मी. इथे लॉकर कुठेतरी शोधायला लागेल, मग दाखवतो पण मी सर्व जसं काही तसं. एवढी गर्दी काय इथे? मित्रांनो इथे लॉकर मध्ये फोन ठेवलं होतं, काय आम्हाला टाइम नाही भेटला. फोन आपली घेऊन घ्यायचा. आता दीड ते दोन तास लाईन मध्ये होतो, दर्शन भेटले, मस्त दर्शन भेटलं प्रॉपर एकदम मस्त. आपण जरा लाईन मध्ये टाइम गेला फक्त. बाकी लॉकरचा सिस्टम ओके, नंबर बोलल्याशिवाय देत नाही, नंबर बोलायला लावतात आणि ओके. पण पाऊस मित्रांनो, पाऊस खूप वाढलाय, पाऊस बघा. आणि आमचे मेंबर कुठं गेलेत माहित नाही, मला शोधायला लागतील, कारण मी एकदा सेपरेट झालतो.
मित्रांनो, खूप पाऊस झालाय, पण दर्शन तर भेटलंय आपल्याला. हा बघा, शिर्डी साईबाबा मंदिर आणि तिथे खूप जण व्हिडिओ फोटो काढतात. ती लोकेशन दाखवतो तुम्हाला. आणि आमचे मेंबर आले बघा, आमचे मेंबर आले. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही आमच्या पार्किंग मध्ये, आपल्या गाड्या इथे. आणि इथे जरा बॅगेतून कपडे वपडे काढणं चालू आहे, कारण भिजले सर्वजण, केस ओली झालेत खूप. आणि आता चहा प्यायचा होता, तळप लागली होती चहाची खूप, पण चहा काय भेटला नाही आम्हाला. बघू आता चहा बाहेर भेटतोय का. आणि आता निघू मग आपण थोड्या वेळात लगेच जायला घरी. आता बघू कुठे थांबायचं आहे का, पण जाऊ. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही. आपण कुठं आलो? इगतपुरी, इगतपुरी ना? इगतपुरी. इगतपुरीला आम्ही डायरेक्ट शिर्डी जशी एक समृद्धी महामार्ग पकडला, डायरेक्ट इगतपुरी. आणि आता जरा भूक लागला म्हणून आम्ही जरा बसतोय इथं जरा पेटपूजा करण्यासाठी. आमचा वेद तर अख्खा गाडीत झोपून आलाय, झोपाड्या. वेदनीच्या मध्ये स्टोरी सांगितली स्काय स्काय फोर्सची, मी टाकणार त्यात, <laughs> तुम्ही पण बघा नंतर. हे बघा, खाऊन झालं नाही, आता येणार आहे जेवण आपला, जेवण आणि निघू. हा, तर पोहोचलो मित्रांनो आम्ही अडीच वाजता. हा बघा, आमचा मने एकटाच होता घरी. मने शेट, मने शेट पळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलोय आणि टाइम झाला आता. नाही, तो घड्याळ चुकीचा आहे. दोन साडे साडे अडीच नाही, अडीच अडीच वाजलेत मित्रांनो. आणि इथे जरा तयारी झोपायची, कारण जास्त पब्लिक आहे ना, पब्लिक जरा जास्त आहे. सो अरेंजमेंट. मित्रांनो, जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर खूप ड्राईव्ह केले मी आज मित्रांनो, खूप ड्राईव्ह केले, मजा आली ड्राईव्ह करायला. घाटातून, Malshej घाटातून पाऊस पडला बाई शिर्डीला, एक नंबर फील आणि मस्त प्रवास झाला आमचा. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा माझ्या चॅनलला आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चलो, टाटा, बाय बाय.